ना सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे सात बारा कोरा फोरा कोरा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असं देवेंद्रजींना म्हटलं आणि ते आता कोरा कराले जर आम्हाला नोट दाखवत असल तर मात्र मग मात्र आम्ही थांबणार नाही आम्ही सुद्धा घेऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे एकंदरीत यामध्ये फळबाग योजनेचं त्यांनी मान्य केलेलं आहे दुसरं पेरणी त्या कापणीपर्यंत सगळे कामं एमआरएस मध्ये करावं ते त्यांनी अमान्य ते केलं कर्जमाफी शेतकऱ्याची अमान्य केलेलं आहे आणि दिव्यांगाचं मानधान सहा महिन्यानंतर वाढू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं एकंदरीत सगळ्या मागण्या मंजूर केल्यानंतर मानधन आणि कर्जमाफीच्या विषयात मुख्यमंत्री आणि अजितदादांना मात्र आम्हाला फारसा दिलासा दिलेला नाही बाकी अठरा मागण्यामध्ये जरी त्यांनी मंजुरात दिल्या असल्या अठरा मागण्या जरी मंजूर केल्या असल्या तरी दोन मागण्या मात्र पुन्हा आमच्यासाठी लढण्यासाठी ठेवलेल्या आहेत मुख्यमंत्री आणि वित्त मंत्र्यांनी जे काही अठरा मागण्या आमच्या मंजूर केल्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतो पण महत्वाचा विषय त्यांनी सोडलेला आहे त्यासाठी मात्र आम्ही आंदोलनासाठी सज्ज राहणार आहोत लाडकी बहीण समोर करून आर्थिक जे स्थिती बरोबर नाही असं म्हणण्याचं काही कारण नाही आहे कारण देण्याची इच्छा असली तर मार्ग सापडत परंतु सध्या देण्याची इच्छा नाही आहे हे स्पष्ट दिसतं आणि त्याच्यामुळं आम्ही कोणाची देण्याची इच्छा सगळ्यांचीच देवेंद्रजी असेल अजितदादा असेल यांना कर्जमाफीची घोषणा केली यांनी कर्जमाफी देणार असंही म्हटलं इव्हन सातबारा कोरा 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 आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असं देवेंद्रजीनं ना म्हटलं आणि ते आता कोरा करायला जर आम्हाला नोट दाखवत असन तर मात्र मग मात्र आम्ही थांबणार नाही आम्ही सुद्धा सोटा घेऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्यावं आता दिव्यांगाचं मानधन इतर राज्यामध्ये चार हजार आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त पंधराशे आहे पंधराशेमध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही तो जगूच शकत नाही तर दिव्यांग जगायला असं वाटत असेल तर मानधन वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही तुम्ही किती हजाराची सहा हजार सहा हजार ऐकायला तयार आहे पण खालची यंत्रणा जे आहे लहान लहान गोष्टी आहे त्या साधा आता इथला दिव्यांगाचा आयुक्त आहे दिव्यांग कल्याण विभाग त्याला काहीच माहित नाही पुरी तो बसत नाही काय नाही असे माणसं या विभागात येतात आता सचिव दिला जे कारवाई झाले म्हणजे आदिवासी विभागात जे अधिकारी पाठवतो ना आपण ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहे ज्यांच्यावर कुठेतरी कारवाई झालेली आहे तसं दिव्यांग विभागात असेच येतं कारण तिथं माल नाही आहे माल भेटत नाही आणि त्याच्यामुळे इथं येणारा अधिकारी सचिव आणि आयुक्त हे अतिशय बिंदाच असतं खालची यंत्रणा काम करत नाही आणि त्याच्या